नमस्कार, मी सह्याद्री भिसे, नारायणगाव या ठिकाणी गेली 25 वर्ष व्यवसाय करीत आहे. 1993ला मी नारायणगावमध्ये छोट्याशा प्रमाणात एक व्यवसाय चालू केला. हा व्यवसाय चालू करत असताना मी प्रथमतः हार्डवेअरचा व्यवसाय चालू केला. हार्डवेअरच्या व्यवसायामध्ये मला यश प्राप्त झाल्यानंतर ग्राहकाने दिलेलं जे काही सहकार्य आहे त्या सहकार्याच्या माध्यमातून मी माझ्या व्यवसायामध्ये वेगवेगळे बदल करत गेलो. आज माझे Ashtavinayak traders, Ashtavinayak paints and hardware आणि अष्टविनायक फर्निचर या 3 फर्म नारायणगावमध्ये कार्यरत आहे. जुन्नर तालुका आणि पंचक्रोशीमध्ये आज 5 तालुक्यामध्ये मी या ठिकाणी व्यवसायाच्या माध्यमातून ग्राहकाच्या व घराघरामध्ये पोचलेलो आहे. माझा व्यवसाय करत असताना मी माझ्या व्यवसायामध्ये वेगवेगळे बदल करत गेलो. त्यामध्ये फर्निचर असेल, नंतर paints and hardware, Asian paint, Nerolac, Berger अशा नामांकित कंपन्यांचा माझ्याकडे अथॉराइज डीलरशिप आहे. त्यानंतर सिमेंटमध्ये जर काम करत असेल तर Birla super, ACC, Ambuja, JK cement अशा वेगवेगळ्या कंपन्या माझ्या व्यवसायामध्ये काम करत आहेत. हे काम करत असताना माझ्या व्यवसायामध्ये मी आज माझ्या दुकानामध्ये जर आपण आलात तर घर बांधायचं असेल तुम्हाला तर पायापासून तर शेवट कुलूप लावसपर्यंत जे काय आयटम तुम्हाला लागतात त्यामध्ये प्रथमतः स्टील असेल, सिमेंट असेल, फ्लोरिंग असेल, वॉल टाईल्स असतील, प्लंबिंग फिटिंगमध्ये प्लॅस्टोसारखी नामांकित कंपनीचे डीलरशिप माझ्याकडे आहे. त्यानंतर CP फिटिंगमध्ये SN CP fitting, त्यानंतर जॅगवार सिरॅमिकमध्ये काम करत आहे. बेल कंपनीसारखं काम माझ्या दुकानामध्ये आहे. त्यामध्ये काम करत असताना माझ्या व्यवसायामध्ये वेगवेगळे बदल करत गेलो. या ठिकाणी सांगू इच्छितो नवीन व्यावसायिकांना की तुमचा व्यवसाय चालू करत असताना तुम्हाला खूप अशा अडचणी येतील, परंतु या अडचणीला घाबरून न जाता एकदम प्रामाणिकपणे काम करा. तुम्हाला कुठंही काही अडचणी येणार नाही. आणि व्यवसाय करत असताना जिद्द ठेवा. कुठलाही काम करत असताना आपण जिद्द आणि प्रामाणिकपणा जर कुठलाही ठेवला तर यश हे काही लांब नसतं. याही पुढे आपण असंच सहकार्य मला करावं आणि सेवा देण्याची संधी मिळावी अशी मी विनंती या ठिकाणी आपणाला करतो. तसेच व्यवसाय करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करतो. लायन्स क्लबसारखी इंटरनॅशनल संस्थेमध्ये मी गेली 25 वर्षे काम करत आहे. त्याचप्रमाणे मराठा विकास प्रतिष्ठान आणि अशा वेगवेगळ्या संस्थेमध्ये मी सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग माझा असतो. त्या ठिकाणी शाळेच्या मुलांना काही वस्तू वाटप असेल किंवा गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा काही बाबतीत काही खर्च असेल किंवा इतर काही सामाजिक उपक्रम असतील त्यामध्ये मी माझा अष्टविनायक ग्रुप हिरिरीने भाग घेतो आणि याही पुढे घेत राहणार अशी मी आपल्याला शब्द देतो. तसंच हे काम करत असताना येणाऱ्या दिवाळीच्या मी आपणा सर्व ग्राहकांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपणाला परमेश्वराने उदंड आयुष्य देवो, आपल्या प्रपंचामध्ये आपल्याला सुख समृद्धी उत्तम आरोग्य, वैभव, ऐश्वर प्राप्त हो अशी मी या आई मुक्ताईच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी आपणाला सर्वांना शुभेच्छा देतो.